आता माझ्या भैयाची पारी आली.
One two three start.
Mummy
Hello नमस्कार मंडळी, तर मी आणि सुम्या एकदम छान असा गेम घेऊन आलेलो आहे परत एकदा. तर इथे काही ग्लास आहेत, माझ्याकडे आठ ग्लास आहेत, सुम्याकडे आठ ग्लास आहेत. तर इथे ना आम्ही एक फुगा घेतलेला आहे, फुग्याला फुकायचं आहे आणि ग्लास एक एक करून खाली पाडायचं आहे. तर सगळ्यात आधी जे लवकर खाली पाडतील, जे जिंकेल तो तर विनर असणार आहे, पण जो हारेल, ज्याचे ग्लास सगळ्यात लेट प पडतील खाली, त्याच्यासाठी पनिशमेंट आहे. तर पनिशमेंट काय आहे? तर पनिशमेंट इथे दोन आहेत, एक आहे यामध्ये आहे पीठ आणि यात आहेत मिरच्या. तर हे पनिशमेंट घेताना पण ट्विस्ट आहे, डोळे बंद करून एक सिलेक्ट करायचं आहे ज्यांनी हारलेला आहे त्यांनी, आणि त्यातलं एक पनिशमेंट भेटणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर
मम्मी दोघी टीमाचे नाव बसा.
एका मिनिटात किती
तर नाही मिनिटामध्ये नाही, जो सगळ्यात आधी हे पाडतील तो विनर राहणार आहे. पण पाडण्यामध्ये कसं आहे ना, इथने नाही हे करायचं आहे, इथने ग्लास खाली पाडायचा आहे, या साईडने ग्लास खाली पाडायचा आहे. तर उदाहरणार्थ तुम्हाला सांगते की मी कसं हे करायचं आहे, फुगा फुकायचा आहे, त्यानंतर यातला जो हवा आहे ना ह्या ग्लासला पकडून खाली पाडायचा आहे. इथने नाही पाडायचं आहे, इथून नाही पाडायचं आहे, इथून पाडायचं आहे. तर तुम्हाला का तर वन टू थ्री स्टार्ट.
हात लावू नका. जोरशी
एक एका एका ह्याला एकच फुकायचं आहे, चिटिंग आहे.
हा. चिटिंग तो नाही
ते उतर
हो जिंकले.
पण सुन्या तू एका वेळेस
जिंकायचं बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मम्मी ना चीटिंग केली.
तर हार मान्य करूया आणि पनिशमेंट घेऊया.
हा. हा.
तर तर इथं आहेत दोन दोन पनिशमेंट, तर दोन दोन पनिशमेंट आहे.
काय होते?
तर मग मी डोळे बंद करणार आहे, सुम्या याला हे करेल आणि मी डोळे बंद करणार, एक चॉईस
पीठ आणि मिरची.
ते ले अरे.
करणार, जे पनिशमेंट भेटेल मग ते मी घेणार. ओके,
बघायचं नाही.
नाही बघत,
हा.
मी डोळे प्रॉपरली बंद केलेले आहेत, बिलकुल मला काहीच दिसत नाही आहे. तर पीठ आलं तर ठीक आहे, पण जर मिरच्या काय खरं नाही.
मम्मी तिनं चीटिंग केलं, पीठ खाली.
हे
मम्मी ना पीठ लपून टाकली होती.
आता
आणि असू दे, पण मी या साईडचं बोलले होते, त्यामुळे
या साईडला पीठ आहे.
छोटी वाटली, छोटी हिरवी नाही
हिरवी नाही मिरची.
या
नाही मी हे घेणार, तसं काही नाही, यातलं मी स्वतः चॉईस करणार आहे.
मला नाही सुम्याच्या नंतर.
तर हे मी घेतलेलं आहे.
बापरे.
आई
तिखट मिरची.
आ!
ठीक आहे, झणझणीत.
हा, आता माझ्या भैयाची पारी आली.
पाणी.
पाणी आहे, पाणी. काय झालं पिलू हे?
ए दुगो ये माय ये माय माय तो तरकारी.
गेलं बाई गेलं.
पाणी.
गेले गेले.
मायो काळजीदार मुलगा.
थोडी उतरा तो का लालो कसं लायचं उतरा मिरची.
हो हो, ती ये आता लागू देखो.
ये ये एवढी ती. बापरे, आणि हे काय लायचं आणि पीठ को काय?
ये ऐकतो.
तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
टाकायचं आणि डोकं पण टाकायचं आहे. मग अजून माझ्या भैयाची पारी.
तर व्हिडिओ खूप चुकीचा झाला. कानातनं एकदम आग यायला लागली, गळा एकदम जळायला लागला. खूप तिखट मिरची होती, नाकातनं डोळ्यातनं पाणी येत होतं. तुम्ही बघू शकता माझी हालत. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट कोणता चॅलेंज बघायला तुम्हाला आवडेल तेही कमेंटमध्ये नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.